नमस्कार मंडळी, शनिवार म्हटलं की shanidevachi उपासना आली. बरेच जण shanidevachi उपासना करतात आणि आपण बरेच जण शनिदेवाला पण जातात. कोणाला शनीचा ग्रह असतो, पीडा असते किंवा काही ना काही शनी, ज्यांचा शनी बळकट असतो ते shanidevachi उपासना करतात. पण आपण नेहमीच पाहिलं आहे की शनिदेवाची मूर्ती काळी असते. पण कधी तुम्हाला हा प्रश्न पडला आहे का हो, की शनिदेवाची मूर्ती काळीच का असते? तर त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. याची पाठीमागे कहाणी आहे. ही काय कहाणी आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला समजेल. तर बघा, स्मशानात चित्तेवर महर्षी दधीचींच्या अस्थिविहीन कलेवरावर दाह संस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतिवियोगाने वेडीपिशी झाली होती. दुःखावेग सहन न झाल्यानं शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील डोलीत आपल्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीची त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनेही देहाच्या लढाईत आपलं बलिदान दिलं. इकडे पिंपळाच्या झाडाच्या डोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहान भुकेसाठी आकांत मांडला होता. खायला काहीच न दिल्यानं त्यानं डोलीत पडलेल्या पिंपळाचं फळं खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला होता. झाडांची डोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू हे बालक मोठं होऊ लागलं. झाडाच्या डोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असताना त्यांना पिंपळ वृक्षाच्या डोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला. नारदाला आश्चर्य वाटले. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली. नारद म्हणाले, हे बालका, तू कोण आहेस? बालक म्हणाला, मलाही ते माहीत नाही, मला तेच जाणून घ्यायचं आहे. नारद म्हणाला, तुझे आईवडील कोण आहेत? बालक म्हणाला, मलाही ते जाणून घ्यायचं आहे. तेव्हा नारदानं ध्यान लावलं आणि नारदाला जे कळालं त्यामुळे नारदांना महाआश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचींचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थींच्या साह्यानंच देवानी वज्र नामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या साह्य करूनच देवांना असा असुरांवर विजय मिळवणं शक्य झालं. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय अवघं 31 वर्षांचं होतं. बालक म्हणाला, माझ्या पित्याला अकाल मृत्यूचं कारण काय होतं? नारद म्हणाला, तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती. बालक म्हणाला, माझ्यावर हे असं भयानक संकट यायचं कारण काय असावं? नारद म्हणाला, shanidevachi महादशा.
एवढं सांगून नारदानं पिंपळ वृक्षाचं पान आणि फळ खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिल्लापद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. नारद निघून गेल्यानंतर बालक पिल्लादनं नारदनं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवानं पिल्लादला वर मागायला सांगितलं. तेव्हा पिल्लादनं मी ज्याच्याकडे पाहीन ते त्याच क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला. ब्रह्मदेवानं तथास्तु म्हणून पिल्लादलाला तसा वर दिला. हा वर मिळाल्याबरोबर पिल्लादनं सर्वप्रथम शनिदेवांना आव्हान केलं. त्याचबरोबर shanidev प्रकट झाले. shanidev समोर येताच पिल्लादनं आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याचबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्यांचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनाही पिल्लादला दिलेल्या वरामुळं देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणाची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्मानं पिल्लादलाला त्यानं शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली. पण पिल्लादलानं ती विनंती धुडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवानं पिल्लादलाला एका ऐवजी दोन वरदान देण्याचं कबूल केलं. मग मात्र पिल्लादलाला आनंद झाला आणि त्यानं ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. पिल्लादलानं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले. एक म्हणजे जन्मानंतर पहिली 5 वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. दुसरं म्हणजे माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. आणि तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले. तेव्हा पिल्लादनानं आगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायांवर आपल्या ब्रह्मांडानं आघात करून त्यांना शापामुक्त केलं. ब्रह्मांडाच्या आघातानं शनीचे पाय अंध झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना. म्हणून तेव्हापासूनच शनी शनेर्ती या शनेश्वर, अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शनेश्वर म्हटलं जाते. आणि आगीमध्ये अंग भाजल्यानं शनीची काया काळी ठिकर पडली आहे. शनीची मूर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते याचं रहस्य वरील कथेत दडलेलं आहे. पुढे पिप्पलादनं प्रश्न प्रश्नोपनिषदाची रचना केली. आजही उपनिषद ज्ञानाचं काहीही सापडणारं भंडार मनवलं जातं. तर मंडळी, आजच्या आपण व्हिडिओमध्ये shanidevachi मुर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते हे आपण अगदी सविस्तरपणे पाहिलं. आणि या कथेतून एवढं शिकायला मिळतं की shanidevachi मुर्ती काळी कशी झाली आणि लहान बालकाच्या 5 वर्षाच्या आतील बालकांच्या कुंडलीत शनीची महादशा नसते हे ज्यांना माहीत नसेल त्यांनासुद्धा आज समजलं असेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी shanidevachi मुर्ती काळी का असते आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते या दोन्हींचंही आजच्या कहाणीतून आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. यातून माझं काही चुकत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्हाला अजून काही माहिती असेल याबद्दल, शनिदेवाबद्दल, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि पुढचा व्हिडिओ म्हणजे शनी शिंगणापूरला दरवाजाला गावातले आहेत त्यांच्या घराला कधी दरवाजे नसतात यावरती सुद्धा आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जे शनी भक्त असेल त्यांनीसुद्धा लाईक करा. आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही मनापासून मन लावून ऐकल्याबद्दल, पाहिल्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.